अध्यक्ष जयंत पाटील, सर्व पदाधिकारी, हे शिबिर आयोजित करण्याच्यासाठी अहमदनगर जिल्हा, कोपरगाव, शिर्डी या सगळ्या परिसरातले पक्षाचे प्रमुख सहकारी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आलेले आपण सगळे बंधू भगिनींनो, जवळपास एक वर्षाच्या नंतर आपण या ठिकाणी एकत्रित आलो. गेले काही दिवस महाराष्ट्रातला सच्चा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता अस्वस्थ होता, पण त्याच्या मनामध्ये पुन्हा एकदा मजबूतीनं पक्ष उभा करावा याबद्दलची भावना होती आणि ती मूर्त स्वरूपात आणण्याच्यासाठी प्रांताध्यक्षांनी ठरवलं की एक दोन दिवसाच्यासाठी सगळ्यांना घेऊन बसायचं, मुक्तपणाने चर्चा करायची आणि पुढची दिशा ठरवायची. मला आनंद आहे की कालपासून आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आहोत आणि अनेकांचे विचार या ठिकाणी आपण ऐकले, अनेकांची भाषणे ऐकली आणि तुम्ही माझ्याशी सहमत आहात. प्रत्येकाचं भाषण अतिशय उत्तम भाषण होतं. तो लहान कार्यकर्ता असो, विचारवंत असो, काही निमंत्रित असो, त्या भाषणातून एक दिशा ही आपल्याला मिळायचं काम त्यांनी केलं आणि म्हणून या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आज अस्वस्थता आहे आणि त्याचं कारण सबंध देशाचं चित्र वेगळं आहे. काही वक्त्यांनी त्याचा उल्लेख केला. आज भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सरकारांच्या हातात सत्ता आहे, आणि एक आक्रमक प्रचार यंत्रणा ही त्यांनी प्रत्येक राज्यात उभी केली. त्या आक्रमक प्रचार यंत्रणेतून जसं हिटलरचं जर्मनीमध्ये गोबल्स नीती या संबंधीची चर्चा होते, त्याचप्रमाणे असत्यावर आधारित असलेली अनेक गोष्टी जनमानसामध्ये प्रस्तुत करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्याकडून सतत चाललेलं आहे आणि त्यामुळे लोकही अस्वस्थ आहेत. चित्र पाहिलं तर तसं चित्र भाजपला अनुकूल नाही आहे, तसं अनुकूल नाही आहे. ज्याचा उल्लेख मगाशी सुप्रियाच्या आणखी सहकाऱ्यांच्या भाषणामध्ये आलं की सातत्यानं सांगितलं जातं चारशे पंधरा लोकसभेच्या जागा आम्ही जिंकलो. काय स्थिती आहे केरळमध्ये? आज कम्युनिस्ट आणि काँग्रेस यांचं राज्य, भाजप नाही. तामिळनाडूमध्ये भाजप नाही, आंध्रमध्ये भाजप नाही, शेजारच्या हैदराबाद राज्यामध्ये भाजप नाही, ममताजीच्या राज्यात तिकडं भाजप नाही, झारखंडमध्ये भाजप नाही, दिल्लीमध्ये भाजप नाही, पंजाबमध्ये भाजप नाही आणि काही ठिकाणी असे आहेत की त्या ठिकाणी भाजप आहे पण तो स्वतःच्या ताकदीवर नाही. तुम्हाला आठवत असेल की गोव्यामध्ये काँग्रेस आणि मित्र पक्षाचं राज्य होतं, काही आमदार फोडले गेले आणि त्यानंतर भाजपने राज्य घेतलं. तीन राज्याच्या निवडणुका होण्याच्या आधी मध्य प्रदेशमध्ये कमलनाथच्या नेतृत्वाखाली सरकार होतं, पण आमदार फोडले आणि त्यानंतर ते राज्य मिळवलं. आणि त्यावर तसं चित्र भले ते चारशे पंधरा म्हणो पाचशे म्हणून आज देशामध्ये भाजपला अनुकूल अशा प्रकारचं चित्र नाही आहे आणि त्याला अनेक कारणं आहेत. त्याच्यामध्ये आपल्या हातामध्ये सत्ता आल्याच्या नंतर त्या सत्तेच्या माध्यमातून अनेक आश्वासनं आणि कार्यक्रम पुढे देऊन प्रत्यक्ष अंमलबजावणी न करता लोकांची फसवणूक करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलं आणि हे हळूहळू लोकांच्या लक्षात यायला लागले. नरेंद्र मोदी आम्ही पार्लमेंटमध्ये बघतो, क्वचितच येतात, पण बघतो ज्यावेळेला येतात त्यावेळेला की एखादं धोरण ते कृतीत येणार असो अथवा नसो त्याची मांडणी अशी करतात की पार्लमेंटचे मेंबरसुद्धा काही वेळाच्यासाठी थक्क होतात, घोषणाही खूप करतात. आता आठवत असेल दोन हजार सोळा आणि सतरा याचा अर्थसंकल्प हा पार्लमेंटमध्ये मांडला आणि त्या बजेट स्पीचमध्ये हे सांगण्यात आलं की दोन हजार बावीसपर्यंत या देशातल्या शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू. आज दोन हजार चोवीस आहे, काही घडले नाही. याचा अनुभव आला आपल्याला. मोदींनी एक दिवशी पार्लमेंटमध्ये सांगितलं की दोन हजार बावीसपर्यंत शहरी भागातल्या लोकांना आम्ही पक्की घरं देऊ, पण हे घोषणा हवेतच राहिली. आणि मोदी एक गोष्ट सांगतात, गॅरंटी आहे माझी. ती गॅरंटी काही खरी नाही आणि ती गॅरंटी खरी नाही याचा अनुभव हा अनेक वेळेला आलेला. आज काय चित्र दिसतंय, आधीच्या वक्त्याने या ठिकाणी सांगितलं, देशाची नवीन पिढी ही अस्वस्थ आहे, ती काम मागते, ती काम मिळत नाही म्हणून अस्वस्थ आहे. ज्याचा उल्लेख मगाशी केला गेला की पार्लमेंटमध्ये काही लोक घुसले, तरुण होते, त्यांच्या हातात गॅसचं सिलेंडर होतं आणि घुसून त्या ठिकाणी मागणी काहीतरी करत होते. नंतर हाऊस बंद झालं, त्यांना पकडलं गेलं आणि आपल्या खासदारांनी मागणी केली की हे तरुण कोण होते, का आले, त्यांची मागणी काय, या संबंधीची माहिती प्रधानमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी कोणीतरी पार्लमेंटमध्ये येऊन मांडली पाहिजे. पण त्याला संमती दिली गेली नाही आणि त्यामुळे साहजिकच विरोधी पक्षाच्या लोकांनी आग्रही भूमिका मांडली. त्याचा परिणाम एकशे त्रेचाळीस खासदारांना पार्लमेंटमधून बडतर्फ केलं. त्याच्यामध्ये आपले कोळी असोत, सुप्रियाताई असोत, यांचा नंबर त्या ठिकाणी लागला. मागणी काय होती? बेकारी. आणि त्या बेकारीचं काहीतरी सुट्टी द्या. आज या अकरा नियोजन मंडळांनी सांगितले की या देशामध्ये पंचवीस वर्षाच्या खाली जे तरुण आहेत त्याचा बेचाळीस टक्के तरुण आज बेकार आहेत आणि त्यांना हा दिवसेंदिवस बेकारीचा दर हा या देशामध्ये वाढतोय. सामान्य माणसाच्या दृष्टीनं तिसरा महत्त्वाचा प्रश्न महागाईचा. किती गोष्टी सांगता येतील त्या संबंधीचं, पण आज तुम्ही पेट्रोल पंपावर जाता तिथं मोदींचा फोटो, गॅस स्वस्त केला म्हणून सांगतात, आणखीन काही गोष्टी सांगतात. चारशे पन्नास रुपये गॅसचं सिलेंडर जे होतं ते आज अकराशे रुपयापर्यंत गेलं आणि हे दर आज सामान्य माणसाला न परवडणारे आहे. डाळी असो, तेल असो, अन्नधान्य असो, या सगळ्या गोष्टीची अवस्था ही आहे. देशाची अर्थव्यवस्था ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि मोदींनी आश्वासन दिलं की दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत या देशाची अर्थव्यवस्था आम्ही पाच लाख कोटीवर नेऊ. पण आज जर आपण माहिती घेतली तर पाच लाखाच्या पन्नास टक्केसुद्धा ही अर्थव्यवस्था पोचलेली आहे. या देशाचा शेतकरी हा या देशाचा अन्नदाता आहे. अनेक दृष्टीने तो अडचणीत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.